अजित पवारांच्या कोल्हापूर येथील या कार्यक्रमाकडे आपलं लक्ष असणारच आहे. मात्र त्याआधी एक महत्त्वाची बातमी, खासदार सुप्रिया सुळेंचा फोन आणि WhatsApp हॅक झालाय. कोणीही मला मेसेज किंवा फोन करू नये असं आवाहन सुळेंनी केलंय. तर याबाबत Police तक्रार केल्याची माहिती देखील सुप्रिया सुळेंनी दिली आहे. तर आपण पाहतोय Supriya Sule यांनी ट्विट करत ही माहिती दिलेली आहे. सुप्रिया सुळेंचा फोन आणि WhatsApp हॅक झालेला आहे, त्यामुळे कोणीही मला मेसेज किंवा फोन करू नये असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. तर ट्विट करत त्यांनी ही माहिती दिली आहे.
आणि त्या मेसेजवर मी फक्त उघडला बघायला की काय आहे आणि ते तिथलं शेजारचं जे आयकॉन असतं ते दाबलं फक्त, एवढ्यावरच माझा फोन हॅक झाला. आणि तशीच घटना माझ्या दुसऱ्या सहकाऱ्यां आणि मी जेव्हा फोन बंद, जयंतरावजी माझ्या शेजारीच बसले होते, मी विनंती केली की तुम्ही मला एक WhatsApp करा म्हणजे चेक होईल, तर तो डिलिव्हरी झाला आणि त्या व्यक्तीने जयंतरावना उत्तरही दिलं त्याचा. आणि माझा फोन बंद होता, माझा फोन बंद, मी चिप काढलेला, ते माझा काहीच ऑपरेशनल नव्हतं. जयंतरावांच्या बरोबर चॅटिंग म्हणजे त्यांनी डबल टिक केली. मला WhatsApp वापरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कस्टमरला विनंती करायची आहे की हॅकिंगमध्ये काहीतरी गडबड चाललेली आहे, तुम्हाला कुठलाही मेसेज आला तर तो जबाबदारीने वाचा आणि जर अनोळखी असेल तर प्लीज घेऊ नका. म्हणजे ह्याच्यात काहीच मी केलं नाही, त्याच्यामुळे जे WhatsApp म्हणजे हा स्पॅममध्ये आलाय, मी Police कंप्लेनही केलेली आहे. पण सगळ्या युजर्सला माझी विनंती आहे की हे हॅकिंगचं काहीतरी मोठं प्रकरण दिसतंय, तुम्ही सगळ्यांनी अतिशय सांभाळून तुमचा WhatsApp प्लीज वापरा. हे कोण हॅक करतंय आता पोलिसांकडून आपल्याला क्लॅरिफिकेशन मिळेल.
कुणी केले, काय झालंय, काय?
कसं कळणार ना आपल्याला, हे सगळं डार्क नेटमध्ये या गोष्टी होत असतात, त्याच्यामुळे पोलिसांना मी कंप्लेंट केलेली आहे. माझा अनुभव.
Zee 24 taas.